केक कापला जातोय.
Happy birthday to you, happy birthday to Balgandharva, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, और जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Balgandharva, happy birthday.
मला माझ्या माहितीत भारतातली एकमेव अशी वास्तू आहे ज्याचा वास्तूचा वाढदिवस होतो. माझ्या माहितीत भारतात, म्हणजे मी कदाचित चुकत असेल पण माझ्या माहितीत है ना, एकमेव वास्तू आहे ना, आणि कलाकार करतात. मला असं वाटतं किती, कारण या वास्तूची पुण्याई किंवा या वास्तूने काय काय पाहिलंय हे रंगकर्मी म्हणून कोणीच कोणाला वेगळं सांगायला नको. त्या वास्तूचा वाढदिवस तुम्ही सगळे साजरा करतात, खूप भारी वाटलं मला. मी या समारंभाला उपस्थित राहू शकलो याचा खूप आनंद आहे. तुम्ही मला या समारंभात बोलवलं, दरवर्षी तुम्ही मला या महोत्सवाचा भाग करून घेता, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. सगळ्या रंगकर्मींसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत, जे पडद्याच्या पुढे असतात, जे पडद्याच्या मागे असतात, कारण आम्ही तुम्हाला नायक म्हणून दिसतो, नायिका म्हणून दिसतो, कलाकार म्हणून दिसतो, आमचं खूप कौतुक होतं.